नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखव दाखवतोय पौष्टिक लाडू. आहे त्या साहित्यामध्ये जेवढं आपल्याकडे उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये आज मी इथे तुम्हाला लाडू बनवून दाखवते. जरी एखादं जरी ह्याच्यामध्ये वस्तू कमी असेल तरीही चालू शकते. अगदी घरच्या साहित्यात जेवढं आपल्याकडं घरामध्ये डब्यामध्ये जे साहित्य काढून घ्यायचं आणि त्यापासून हे सुंदर असे पौष्टिक लाडू मी बनवणार आहे. तर इथं बघा, अर्धा किलो आपण इथं खारीक पावडर घेतली. खारीक पावडर मी आयतीच आणलेली आहे. अर्धा किलो खारीक पावडर घेतलेली. खारीक पावडर जरा जास्त प्रमाणात घेणार आहे आपण. त्यानंतर आपल्याला इथं खसखस लागणार आहे. तर आपण खसखस साधारण इथं अगदी छोटे पाच ते सहा चमचे मी खसखस घेतलेली आहे. म्हणजे जेवढी माझ्याकडे होती तेवढी मी इथं खसखस प्रमाणातच घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथं दोनशे ग्राम खोबरे ते आपण इथं बारीक किसून घेतलेले आहे छान असं. त्यानंतर आपल्याला इथं बदाम लागणार आहेत. तर मी साधारण शंभर ग्राम बदाम इथे घेतलेले आहेत. शंभर ग्राम काजू घेतलेत आपण. इथं बघा डिंक घेतलेला आहे. तर डिंक साधारण हा पन्नास ग्रामच डिंक आहे तो घेतलेला आहे आपण. दोनशे ग्राम इथं साजूक तूप लागणार आहे ते घेतलेलं आहे. गूळ दोनशे ग्राम इथं वापरलेला आहे, कारण आपण खारीक पावडर वापरतोय त्यामुळे गूळ आपल्याला थोडा कमी प्रमाणात वापरायचा आहे. तर ह्यातला आपण साधारण जसा लागेल तसा निदान ह्यातला थोडासा तरी आपण बाजूला ठेवणार आहे, एवढा गूळ इथं वापरणार नाहीये. तर दोनशे ग्राम सध्या मी इथं गूळ घेतलेला आहे. तर आपण प्रमाणात आपण इथं गूळ घालूया. तर इथं बघू शकता तुम्ही साहित्य आपलं सांगून झालंय. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम घालून घेऊया. इथं मिक्सरच्या भांड्यात आपण बदाम टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला जे काजू घेतले ते पण आपण एकत्रितपणे इथं ह्याला दाणेदार असं आपण इथं मिक्सरवरनं काढून घेणार आहे. ह्याचा आपल्याला पूर्ण भुगा करायचा नाहीये किंवा बारीक पीठ करायचं नाही. तर अशा पद्धतीने बघा अगदी आबडधोबड असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. तर वाटून आपलं झालेलं आहे. कढई ठेवली, कढईमध्ये दोन चमचे आपण तूप घालून घेतले. तुपावर सर्वप्रथम आपण खोबरं भाजून घेणार आहे. तर एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला खोबरं लालसर होईपर्यंत, थोडासा ह्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला ह्याला तुपावर भाजून घ्यायचंय. तर इथं बघू शकता छान असा कलर बदललेला आहे. एक दोन तीन मिनिटं झालेत, मी कंटिन्यू ह्या खोबऱ्याला इथं आपण एका झाऱ्याने हलवत राहिलेलो आहे आणि खोबरं आपलं छान खरपूस असं भाजलेलं आहे. तर खोबरं आपलं भाजून झालेलं आहे बघा.
खोबरं एका परातीमध्ये आपण काढून घेतलं. त्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा एकदा दोन चमचे तूप घालून घ्यायचे. आता हे तूप पूर्ण तापल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे बदाम काजू आहेत ते मिक्सरवरनं आपण आबडधोबड काढून घेतले, ते पण आपल्याला तुपावर छान परतून घ्यायचे. तर थोडा याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे एक कंटिन्यू हलवत राहायचे आणि छान असे तुपावर आपल्याला भाजून घ्यायचे. तर दोन मिनिटं आपण हे छान असे भाजून घेतले बघा, मस्त ह्याचा वास सुटलाय. आता हे पण आपण एका परातीत साईडला काढून घेऊया. तर आपलं खोबरं आणि का-, काजू बदाम छान भाजून झालेत. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण तूप घालून घेतोय. साधारण तीन चमचे तूप इथे मी वापरलेलं आहे. तूप छान तापलं की ह्याच्यामध्ये आपल्याला आता डिंक परतून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. तर इथं बघा तूप छान तापलेलं आहे. कडक तुपा तुपामध्ये आपल्याला हा डिंक आहे तो घालून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा आतपर्यंत आपल्याला डिंक मस्त तळून निघेल. इथं मध्यम गॅस करून आपण डिंक पण छान असा तळून घेतलाय. इथं बघू शकता डिंक पण छान आपला तळलेला आहे. आता मस्त टम्म फुगलेला आहे. इथं बघू शकता पूर्ण झारा आतपर्यंत जातोय, म्हणजे डिंक आपला छान तळून झालेला आहे. जर डिंक जर कच्चा राहिला तर दाताला चिकटू शकतो, छान असा तळून घ्यायचा. तर डिंकही आपला तळून झालेला आहे. आपण एका ताटात वेगळा इकडे काढून घेतलाय. आता ह्याला थंड व्हायला आपण बाजूला ठेवूया. आता त्याच डिंकाच्या कढईमध्ये आपण इथं खारीक पावडर घालून घेतले. खारीक पावडर मी आयतीच आणलेली आहे. आता चांगली आपल्याला ही तुपावर कलर बदलेपर्यंत छान परतून घ्यायची. तर बारीक गॅसवर आपल्याला ही खारीक पावडर आहे ती चांगली परतून घ्यायची. पुन्हा ह्याच्यावर आपण दोन ते अडीच चमचे तूप घालून घेणार आहे. तर दोन ते अडीच चमचे तूप घालून हिला छान अशी सगळ्या गुठळ्या आपण इथं झाऱ्याच्या साहाय्याने सहजरित्या फुटल्या जातात आणि मस्त आपल्याला ही लालसर अशी खारीक पावडर आहे ती चांगली परतून घ्यायची. कंटिन्यू हिला हलवत राहायची, नाही तर खाली लागू शकते. आणि मस्त बघा हे कलर बदलायला लागलेला आहे आणि खारीक पावडर पण आपली छान अशी परतून निघालेली आहे.
एक पाच सहा मिनिटं आपण खारीक पावडर छान असे कलर बदलेपर्यंत तुपावर छान भाजून घेतलेली, ती पण आपण इकडे परातीमध्ये काढून घेतोय. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला खसखस भाजून घ्यायची. तर एक चार ते पाच चमचे खसखस घेतलेली आहे मी. ती फक्त आपल्याला गरम कढईवर थोडी कलर बदलेपर्यंत हिला मी एकसारखी अशी हलवून भाजून घेणार आहे. तर खारीक पावडर पण आपली छान भाजली, सॉरी इथं खसखस पण आपली छान भाजून झालेली, ती पण आपण एका इथं भांड्यात काढून घेतोय. तर मिक्सरच्या भांड्यातच आपण इथं काढून घेतलेली, कारण की आपल्याला हिला थोडी मिक्सरवरनं काढून घ्यायची. डिंक पण आपला छान असा थंड झालेला आहे. आता गरमच कढई आपली, कढईमध्ये आपण इथं घेतलेला गूळ आहे, तर निम्मा गूळ आपण इथं कढईमध्ये घालून घेतोय आणि वितळून घेतोय त्याला. आता गोड तुमच्या आवडीनुसार करू शकता, अगदी जरी तुम्ही नाही गूळ टाकला तरी पण ह्यात खारीक पावडरचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपले लाडू हे गोड लागू शकतात. आता गूळ पण आपला चांगला वितळायला लागलेला आहे. इथं मिक्सर वरनं बघा मी खसखस काढून घेतली आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण डिंक आहे तो असा बारीक करून घेतलेला आहे. पूर्ण ह्याची पेस्ट करून घ्यायची. पूर्ण आपला जो डिंक आहे तो बारीक झाला पाहिजे, नाहीतर दाताला चिकटू शकतो. आता सगळी आपली लाडूची तयारी झालेली आहे. आता खोबरं पण आपलं छान असं कुरकुरीत झाले, तर हातावर आपण हे खोबरं आहे ते बारीक करून घेऊया. तर हाताने आपण खोबरं चांगलं बारीक करून घेतलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपण जो डिंक बारीक करून घेतलाय तो पण घालून घेऊया. आता सर्व साहित्य पहिल्यांदा इथं मिक्स करून घेते. तर मोठ्या परातीमध्ये आपण सगळं साहित्य घेतलंय आणि छान असं दोन्ही हाताने आपल्याला हे सगळं साहित्य ते मिक्स करून घ्यायचंय. अगदी हातावर चोळून ह्याला घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ह्याला ओलावा धरतो आणि लाडू पण बांधायला मदत होते. आता सगळं साहित्य आपलं मिक्स झालेलं आहे. आता जो वितळून आपण गूळ घेतलेला आहे तो इथे घालून घेते मी. आता गूळ घालून पुन्हा एकदा ह्याला चांगलं झाऱ्याने मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी कमी तुपाचा आणि कमी गुळाचा आपण वापर करून छान असे हे लाडू बनवतोय. तर मध्यम साईजचे इथं आपण आता हे लाडू बनवायला घेणार आहे. तर गूळ छान इथं मिक्स करून घेते.
तर इथं बघू शकता तुम्ही, मध्यम साईजचा असा आपण हा लाडू तयार करून घेतोय. तर इथं बघू शकता पहिला लाडू आपला तयार झालेला आहे. तर छान असे आपण हे आज लाडू बनवतो. एखादं जरी साहित्य ह्यात कमी असेल तरी हरकत नाहीये. तुमच्याकडे जेवढं जे उपलब्ध आहे तेवढ्यामध्ये आपण हे पौष्टिक लाडू आज बनवतोय. अगदी कमी तुपाचं प्रमाण घेऊन हे लाडू बनवलेले आहेत मी. तर इथं बघू शकता तुम्ही, तर छान असे आपले हे दोन लाडू पहिले तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता सर्व लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. तर इथं बघू शकता मस्त असे आपले दाणेदार आणि छान असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. तर इथं साधारण आपले हे जवळजवळ दीड किलो लाडू तयार झालेले आहेत आणि मस्त अशी रेसिपी झालेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे लाडू आवडतील असे हे लाडू आहेत. जरी एक लाडू खाल्ला तुम्ही तरी तुमचं छान असा दिवसभराचा थकवा जाणार ह्यानी आणि छान असं पौष्टिक पोटाला थोडंफार काहीतरी असं म्हणून हे लाडू बनवलेले आहेत. तर इथं बघू शकता मुलांच्या डब्यालाही देऊ शकता तुम्ही. आणि जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.